Nashik शहरातील पंचवटी परिसरातील फुलेनगर भागामध्ये शनिवारी पहाटे काही वादग्रस्त पत्रकं आढळून आली. विशिष्ट समाजाला हिणवणाऱ्या या पत्रकांमुळे नागरिक संतप्त झाले. या पत्रकांमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची भीती होती. शहरामध्ये एक आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संघटनेनं काही पत्रकं वाटल्याचा संशय आहे. या संदर्भामध्ये पोलिसांनी तातडीनं हालचाल करीत दोघांना ताब्यात घेतलं असून या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, अर्जुन पगारे, प्रशांत जाधव यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी तातडीनं हालचाली करून तपास केला. त्यामध्ये एका व्यक्तीच्या वैयक्तिक वादातून संबंधितांना अद्दल घडवण्यासाठी हा बनाव घडवण्यात आला असल्याचं समोर आलंय. या पत्रकात एक इमारत देखील दाखवण्यात आली होती. या इमारतीला इजा पोहोचावी म्हणून हा घृणास्पद प्रकार करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या पत्रकामध्ये विशिष्ट समाजाला हिणवण्यात आलं होतं. शहरातील एका मंदिराबाहेर हे लावण्यात आलेलं असून स्तंभ काढून टाकावा अन्यथा परिणाम भोगावे लागतील असा इशारा यावेळेस देण्यात आला होता. ही पत्रकं आढळल्यानंतर त्यातील मजकुरामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. पाहता पाहता मोठा जमाव या ठिकाणी जमा झाला आणि या जमावानं घोषणा देखील दिल्या. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पंचवटी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी देखील यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दिनेश बर्डेकर यांनी कार्यकर्ते आणि नागरिकांना समजावून सांगत त्यांना शांत केलं. सुमारे दोन तास हे प्रकरण सुरू होतं आणि वाऱ्यासारखी ही बातमी शहरात पसरल्यानं अन्य भागातही तणाव निर्माण होण्याची शक्यता होती.
का असे पॉम्पलेट छापून फर्जी खोटा आरोपी त्याचा फोटो त्याचं नाव टाकून हा विषय वाढवण्यात येत आहे. आपल्याला माथे फिरून कसं याला हिंसक वळण देता येईल ही राजकीय व जातीवादी खेळी चाललेली आहे.
द्यायचं नाही आपण. खेळी आहे.
त्याच्यामुळं पोलिसांशी आम्ही कर साहेबांशी बी संपर्क साधल्यानंतर कर साहेबांनी सर्व सांगितलं का तो जो मुलगा आहे तो एक कामगार आहे, त्याचा काही नाही, त्याचा खोटा फोटो लावून हे सर्व राजकारण केले. कर साहेब याच्यानंतर ते तपास करून रीतसर जरी पॉम्पलेट छापलेले जे वाटायला होते त्यांच्यावर रीतसर कारवाई होईल. आपण कायद्याला उल्लंघन न करता रीतसर कायदेशीर आपण कारवाई करू. पाच वाजेपर्यंत आपण वाट बघू. कर साहेबांकडून आपल्याला अपेक्षा आहे, आपल्याला Nashik पोलीस यंत्रणावर भरोसा आहे, विश्वास आहे.
साडेपाच वाजता साडेपाच वाजता
आपण त्या विश्वासाला वर आपण पाच वाजेपर्यंत थांबू. जर पाच वाजेपर्यंत ह्या गोष्टी नाही झाल्या, रीतसर जर तो आरोपी सापडला नाही, त्याच्या मागचे कोण खेळी आहे ते सापडले नाही, तर मग हे ही गोष्ट इथं Nashik जिल्ह्यामध्ये हिंसक वळण लागेल आणि राम मंदिरावर मोर्चा बसेल.
वेगळा आपले माथे भडकवण्याचा प्रयत्न केलाय. आपण सुद्धा संयम पाळायचा आहे. त्यांची हित त्यांची हीच इच्छा आहे, हीच इच्छा आहे की आपण दंगली पेटवले पाहिजे, आपण तोडफोड केली पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. त्यांचा उद्देश आपल्याला सफल होऊ द्यायचा नाही. ज्या हरामखोराने हे प्रकरण केलंय त्या हरामखोराला अटक करू नये, अॅट्रॉसिटी कायदा नव्हे, जे जे शक्य आहे, मोक्यासहित ती टोळी आहे का, तो ग्रुप आहे का, तुम्हाला मला कोणी पेटवतंय का? निवडणुका झाल्यात, तुमचे माझे माथे भडकावेत, आपण दंगली पेटवा, तोडफोड करावी. आपल्याला अजून आरोपी माहित नाही, आपल्याला अजून निर्णय माहित नाही. मी काड साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही जिथं असाल तिथं पहिले इथं या. माझ्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्ता तुम्हाला विश्वास आहे. आपण संविधान निर्माण करण्याच्या बापाच्या अवलाद आहे, की आपल्या बापाचं आपल्याला संविधान आहे, आपल्याला त्यांचं ऐकावं लागेल. आपल्याला त्यांची जोपर्यंत आपण त्याचं म्हणणं ऐकत नाही, पोलिसांचं त्या अधिकाऱ्याचं बोलणं ऐकत नाही, तोपर्यंत पुढचा निर्णय घेऊ नका. कोणीतरी उठकडे साहेब या पुढे ते माथे भडकावू नका. जे हरामखोर, जे कोणी नीच अवलादीचे असेल, त्यांच्या आईला सैतान त्यांच्याजवळ झोपला असेल, आपल्याला त्यांच्याशी बघायचंय. उठायचं आणि सुटायचं आणि कुठेही माझ्यासारखा जरी माथे भडकवत असेल तर माझं पण ऐकू नका. त्यांची इच्छा हीच आहे, आपले माथा भडकलं पाहिजे, दंगली पेटला पाहिजे, आपल्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आपला संघर्षाच्या पोलिसांची नाही. आपण दंगली पेटवलं का पोलीस आपल्यावर संविधानाच्या माध्यमातून कारवाई करणार. मात्र जे योग्य आहे ते योग्य दिशा आपली भरकवणार आहे, आपली दिशा भरकवू देऊ नका. मेकाड साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, पहिले तुमचं अभिनंदन. पण तुम्हाला सांगतो, ही जनता संयम पाळणारे बाबासाहेबांची औलाद आहे.
दोन मिनिटं थांबा ना थांबा ना जरा, दोन मिनिटं थांबा.
आम्ही सर्व पक्ष संघटना विसरून आलोय. प्रकाश लोंढे काही पक्ष म्हणून आलेला नाही, एक समाजाचा असे केस आणि गुन्हे याला काही मोक्य असेल आम्ही घाबरत नाही. फक्त विनंती आहे की आम्ही खूप काही सांगत नाही, तुम्हाला कायदा पाळायचा आहे, आम्हाला शब्द पाहिजे. आम्ही म्हणत नाही की पाच दिवस सहा दिवस, आज पाच वाजेपर्यंत जर आरोपी त्यांची टोळी जर सापडली नाही साहेब तर आम्हाला नाविलाजानं किती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही घाबरणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडवायची नसेल, शांतता ठेवायची असेल, जाती तणाव निर्माण करायचं नसेल, पाच वाजेपर्यंत ती टोळी असेल का गुन्हेगार जर आणणार नाही तर मात्र जाहीरपणे सांगतो, आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या बरबादीला घाबरत नाही. पण मात्र निश्चितपणे आया बहिणीनो, तुमचं कोणी येईल, माथे भडकवेल, दगडा फेका, याला फोडा, अजिबात नाही. जोपर्यंत तो कोण असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणी बादशाह असेल, त्याला मात्र जर तुम्ही हायगाई केली तर आम्ही मात्र एकदम निष्ठेने सांगतो, आम्हाला शब्द द्यावा लागेल. आम्ही शब्द पाळणार. पण पाच वाजेच्या नंतर पाच वाजेच्या नंतर एक मिनिट जरी जास्त झाला तर आमचे नाव नोंदून घ्या. पहिलं नाव लोक घ्या प्रकाश लोंढेचा, दुसरा घ्या प्रशांतचा, जातीचा नाही तो ओबीसी आहे, तिसरं नाव घ्या भुऱ्याचा मराठा आहे, चौथं नाव घ्या आमच्या त्या सोळशेचा मातंग आहे. आम्ही जातीपाती राजकारण करणारे माणसं नाही. संविधान आमच्या बापानं सर्वांसाठी दिलं आहे. पक्ष आमचे वेगळे असतील कदाचित, जात आमची वेगळे असतील कदाचित, बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा बाप आहे. या बापाचे लेकरं आम्ही सर्व सर्व. म्हणून मी मी आता तुम्ही मी भाषण करायला आलो नाही. मला या शासनाचा सुदैवानं सांगतो, सुदैवानं आज मुख्यमंत्र्यांची बैठक आहे, बारा वाजता बैठकीला मी जाणारच आहे. कड साहेब, आम्ही संयम पाळणारे लोक आहे, आमच्या संयमाचा अंत बघू नका. आतापर्यंत दुसरी जात असती, दुसरा धर्म असता, काय अनर्थ घडला असता सांगितलं नाही, परंतु आम्हाला जे लोकांनी कृत्य केलंय असं मला खात्री आहे की आमच्या डोके भडकावेत, आम्ही रस्त्यावर उतरावं, कोणातरी दगडफेक करावी आणि तुमच्यात आणि आमच्या संग्रह. आम्ही एवढे दूध खुळे नाही. हे सर्व लोक आहेत ना, खूप समजदार आहे. आमच्या तरुणावर केसेस झाल्या पाहिजे, आम्ही बर्बाद झालो पाहिजे, आम्हाला जामीन मिळाले पाहिजे, आम्हाला नोकऱ्या नको आहे, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही सत्तेत बित्तेचा विसरून जाऊ का आम्ही सत्तेत सहभागी आहे. याच्याशी सत्ता कशी जा बाबासाहेबाच्या पुढं सत्तेला लाथा मारणारी औलाद आहे आम्ही. त्यामुळे संयम पाळा, संयम पाळावा लागेल. मी कड साहेब, मला आश्वासित करा, आम्हाला प्रकाश लोंढेला नाही, माझ्या स्वाभिमानी जनतेला, संविधान मानणाऱ्या लोकांना, जातीला सुद्धा नाही, बाबासाहेबांच्या जातीला पण नाही, कारण तिथं त्यांनी पिवळं लिहिलंय, याचा अर्थ पिवळं म्हणजे सर्व ओबीसी समाज. त्यामुळे माझी विनंती आहे की आम्हाला पाच वाजेच्या आत, पाच वाजून एक मिनिट जरी झाला ना, अनर्थ घडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासनच राहील. जर मी योग्य बोलत असेल तर मला वाटतं योग्य आहे का हे? मग कड साहेब, मग कड साहेब आम्हाला संबोधित करा. मला विनंती खाली.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, पंचवटी, Nashik.